नमस्कार मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे न उकडता अंडे. हे बघा अंडे घेतलेला आहे. तर ही टेक्निक माझ्या आजीची आहे. ती म्हणायची आम्ही असं करायचो, त्याला मस्त अशी माती लावायची.
तर अंड्याला जाडसर अशी माती लावून घ्या, कारण पतली लावसान तर अंड फुटते, त्यामुळे जाडसर जाडसर अशी माती मी कशी लावते ते तुम्ही बघा, तशी माती लावून घ्यायची.
खायला एकच नंबर अंडे लागतात आणि त्याची चव पण वेगळीच लागते. एक नंबर मस्त अशी जाडसर माती लावून घ्यायची. तर जाड झालाय तयार. तर या अंड्याला 15 मिनिटं याच्यात ठेवायचे भाजायले. तुम्ही अशी रेसिपी एक वेळा करून बघा. असे अंडे ठेवायचे आणि त्याच्यावर मग असं जाड करायचं मस्त, मग ते भाजतात अंदरून लवकर. अ बाळा थांब, बघ आता कसं होते. तू खाशील ना, तू यम्मी यम्मी लागतो, मस्त लागते. हे का पुन्हा असं त्याच्यात जाळ करायचा.
तर आपला अंडा आता भाजून तयार झालेला आहे. तर याच्या आधी माती काढून घ्यायची अशी पूर्ण आणि नंतर त्याचे टपरं काढायचे. अरे भावांनो, उकडलेल्या अंड्यांना फेल पाडते अशी ही रेसिपी आहे, खायला एकदम चविष्ट. कधी शेतामध्ये गेले तर म्हणजे वावरा गिवरात गेले तर हे अंडे घेऊन जायचे मस्त, त्याला माती लावायची, भाजायची, चटणी मीठ पाहिजे. आपली गावाकडची साधी साधी रेसिपी आहे मस्त. याचे असे टप्पर काढून घ्यायचे. बघा आपले अंडे आता झालेले आहे पूर्ण अंदरून.
बोर्ड आहे का?
माझा मुलगा आला इकडे बघा लागते मले पहिले, भल्ला कुची नाही. हे बघा आपले टपर काढून झालेले आहे आणि मस्त असे पावशीच्या सहाऱ्याने अंडे चिरायचे, अशा दोन फाका करायचे त्याच्या. बघा मी आता कशी मस्त चिरून घेते. वावरामध्ये असंच तर पाहिजे आपल्याला काही ना काही, आणि वावरात खायची मजा पण वेगळीच येते हा. जशी म्हणजे वावरात खायची मजा येते ना तशी घरी येत नाही हो. म्हणून असे आता मी तुम्ही बघू शकता असे काप करून घेतलेले आहे अंड्याचे आणि त्याच्यावर आता मी मस्त अशी चटणी टाकत आहे, लालवाली झणझणीत अशी चटणी आहे आपली मस्त. आणि आता त्याच्यावर थोडंसं मीठ टाकून घेते आपल्याला लागीन एवढं. आणि तिथे मस्त मी कांदा चिरून घेतलेला आहे.
असं मीठ टाकलं चवीप्रमाणे आणि त्याच्यावर आता मी कोथिंबीर टाकून घेते. ते सांबार आपला गावरानी सांबार आहे मस्त. आणि तुम्ही बघू शकता काय अंडे लागणार आहे आपले. त्याच्यात थोडासा कांदा कापून घेतलेला टाकून घेते मी. तर माझी आई माझ्या बाजूलाच बसलेली आहे, तर तिलाच मी आता माझ्या अंड्याची चव कशी काय झाली आहे विचारणार.
आई कधी झाली हो?
मस्त झाले, मस्त.
हो ग हो.
हा.
छान झाले.
हा वा मस्त आवडली आवडली मा आईला आवडली.